रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील नांदगाव बुद्रुक येथे वडिलोपार्जित जमिनीच्या वादातून इंगळे व गोळे या दोन कुटुंबामध्ये जोरदार हाणामारी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. गट क्रमांक 269ची जमीन मोजणी झाल्यानंतर सुरेश इंगळे यांनी जमिनीचा काही भाग ताब्यात घेण्यासाठी सुरू केलेल्या खोदकामाला समिता गोळे यांनी विरोध केल्याने वाद वाढला. दोन्ही बाजूंमध्ये काठी, हाताबुक्यांनी हाणामारी झाली. या प्रकरणी सुरेश इंगळे यांच्या तक्रारीवरून समिधा संतोष गोळे, रजत गोळे आणि अवधूत गोळे यांच्यावर विविध कलमानुसार महाड तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ASI Rajendra Phalke करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
मी सुरेश गोपीनाथ इंगळे, राहणार नाते. माझी नांदगाव बुद्रुक येथे गट नंबर 269 ही जमीन आहे. दिनांक 5/12/2025 या ठिकाणी मी 11 वाजता आम्ही आमच्या जमिनीमध्ये जागा लेवल करत असताना समिधा संतोष गोळे ही इथे आली आणि तिने विचारलं की तुम्ही काय करताय? तर बोललो आम्ही आमच्या जागेमध्ये जमीन आमची लेवल करतोय. नाही, तुमची जागा नाही आहे, आमची जागा आहे. मी म्हटलो की आम्ही भूमी अभिलेखचं मोजणी केलेली आहे आणि आम्ही आमची जागा हे करतोय, तुम्ही पण तुमची जागा मोजणी करून घ्या. आम्ही वेळोवेळी कंप्लेंट दिलेली आहे, प्रशासनाने पण त्यांना समजून सांगितलेलं आहे. इतक्या समिधा गोळेने माझ्या भावाच्या डोक्यात फावडा घालायचा प्रयत्न केला आणि म्हटली फावडा घालून फोडून टाकीन डोकं. तर त्याच्यानंतर मग काठी लपवली, काठी लपवून तिने मारहाण करायला सुरुवात केली. ती काठी मी भावाच्या डोक्यात पडणार इतक्यात मी माझ्या हातावर झेलली आणि इतक्यात रजत गोळे आणि अवधूत गोळे यांनी पण मारहाण करायला सुरुवात केली, लाठी काट्यांनी सुरुवात करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर माझी भाऊजाई अर्चना इंगळे हिच्या पण पाठीवर हातावर रजत गोळे आणि अवधूत गोळे यांनी प्राणघातक हल्ला केला, अगदी जीव घेणा हल्ला केला आमच्या चौघांवर. आम्ही वेळोवेळी वेळोवेळी त्यांना सांगतोय की तुम्ही तुमची जागा मोजून घ्या. त्याच्यानंतर आम्ही केस दाखल केली. दाखल केल्यानंतर जाधवनी पण त्यांना सांगितलं की वरिष्ठ पोलीस जाधव यांनी पण त्यांना सांगितलं की तुम्ही तुमची जागा मोजून घ्या. त्याच्यानंतर आम्ही शहर पोलीस स्टेशनला काल तक्रार दाखल केली. दाखल केल्यानंतर तहसीलदार ऑफिसला आम्ही दाखल केली.
शहर नाही रे.
त्याच्यानंतर त्यांनी पण सांगितलं की तुम्ही प्रायव्हेट जागेमध्ये असे जाऊ शकत नाही, मालकाच्या परवानगीशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही, तुम्ही तुमची जागा मोजून घ्या. त्याच्यानंतर <clears throat> हल्ला केलेला आहे.
आमच्या चौघांवर जीवघेणा हल्ला केलेला आहे.
चौघांवर जीव घेणा.
आणि प्रशासनाने त्यांना पण सांगितलेलं आहे की तुमची जमीन मोजून घ्या, असे भानगडी करू नका.
भानगडी करू नका.
हा.
आणि हे प्रवृत्ती ही गुंडगिरीची प्रवृत्ती आहे. याने आमच्या जीवामध्ये घबराट निर्माण झाली आहे.
आमच्या कुटुंबाला धोका आहे.
हे आमच्या कुटुंबाला यांच्यापासून धोका आहे.
आणि त्यांनी मे मध्ये आम्हाला धमकी पण दिली होती
धमकी पण दिली होती.
तुमच्या फॅमिलीला संपूर्ण करून.
की तुमच्या कुटुंबाला आम्ही ठार मारून टाकू.
आम्ही मोजणी केली असता पोल लावले, पोल पण आमचे उकळून घेऊन गेले.
त्यांनी उचलून टाकले. आम्ही काय त्यांचा रस्ता बंद केलेला नव्हता, फक्त आम्ही लेवल करत होतो.
रस्ता बंद केला नव्हता, परंतु सामंजस्यपणाने ते घेत नाहीत, गुंडगिरी करतात आणि आमच्यावर प्राणघातक हल्ला, अगदी भयंकर प्राणघातक हल्ला त्यांनी केलेला आहे.
मारामारी करायला येतात.
त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी.
ह्याच्यावर आम्हाला सरकारकडून किंवा इतर कोणाकडून आम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा आहे.
मी अर्चना सुनील इंगळे. इथे आमची नांदगाव बुद्रुक या हद्दीमध्ये आमची जमीन आहे. आम्ही राहतो नात्यामध्ये. तर आम्ही आमच्या जमिनीमध्ये लेवल करत होतो, शेतीचं काम करत होतो. त्याच्यानंतर त्या समिधा गोळे आल्या, त्याने विचारलं तुम्ही काय करतात? म्हटलं आम्ही आमच्या शेतामध्ये काम करत आहोत. तर त्याने अचानक पावडा उचलला आणि माझे पती सुनील इंगळे यांच्यावरती उभारला. तर माझ्या जाऊबाई आल्या, त्या बोलल्या तुला मारायचंच आहे ना तर मार मार मग, कारण तिने पावडा खूप मोठ्या ह्याच्यात जोरदार उचलला. त्याच्यानंतर तिने काठी पण हातात घेतली, म्हणते मी तुम्हाला सगळ्यांना इथं काहीच काम करून देणार नाही. त्याच्यानंतर तिने फोन लावले आणि तिचा पुतण्या रजत हनुमंत गोळे आणि मुलगा तिचा अवधूत गोळे ह्या दोघांनी सुद्धा, त्याच्यानंतर तिचे बाकीचे फॅमिली मेंबर पण होते, त्यांनी पण त्या सगळ्या भांडणाला उत्साह दिला.
बाकी इतर पण आले.
त्याच्यानंतर त्यांनी आमच्यावरती दोघांनी जबरदस्त लाठीचार्ज केला. माझे मिस्टर त्यांना अडवत होते, त्यांचा पाय घसरून ते तिथं पडले, तर त्यांच्यावर दोन्ही बाजूनी त्या दोन मुलांनी अटॅक केला आणि माझ्यावर सुद्धा त्यांनी पूर्णपणे लाठीचार्ज केला. माझा हात रक्तबंबाळ करून टाकला. मी त्यांना म्हणते मारू नका, तोंडाने बोला, जे काय बोलायचं तोंडाने बोला, आम्ही कायद्यानुसार करतो ना सगळं, तुम्ही पण तुमचं कायद्यानुसार सगळं करा, आमची मोजणी झालेली आहे तुम्ही मोजणी करा. पण ते अजिबात कोणालाच घाबरत नाहीत किंवा काही करत नाहीत. आम्हाला लवकरात लवकर ह्याच्यावरती काहीतरी या मुलांवरती कारवाई झाली पाहिजे.
नाही पाहिजे.
आणि
ते मोकाट सुटलेले आहे, ते वेळोवेळी आमच्यावर धमकी देतात. त्यांचे इतर नातेवाईक पण आहेत, ते जसे की त्यांचे भाचा इथे असतो रुपेश गाडगे, तो पण इथे उभा राहून बोलतो मी नव्हतो म्हणून, नाही तर यांना ठार मारली असती एकाएकाला.
तो सुद्धा म्हणतो
रुपेश गाडगे हा नेहमी आम्हाला इथे धमकी देत असतो,
नेहमी आम्हाला नेहमी सुरेश
रुपेश सुरेश घाडगे
त्याचं नाव आहे.
गाडगे नेहमी आम्हाला धमकी देत असतो.
इथे इथे उभा राहून बोलत होता
पंचनामा चालू असताना तो आम्हाला धमकी देतोय.
आणि पोलीस होती तिथे आणि तिथे बोलत होता तो.
लवकरात लवकर या मुलांवरती आणि त्या महिलेवरती कारवाई व्हावी.
मी जर असतो तर तुम्ही त्याचे टंगडे तोडून टाकले असते.
तिने माझ्या जावेला पण केस ओढून शेतात ओढत नेलं फरफटत आणि आमच्यावरती अचानकपणे हल्ला केलेला आहे हा त्यांनी. आम्ही सगळं व्यवस्थित लिगली असताना सुद्धा आमच्यावरती एवढा जबरदस्त हल्ला केला. प्रशासनाने आम्हाला खूप सहकार्य करायला पाहिजे होतं, पण आमच्या इतकं आम्हाला नाही सहकार्य मिळालं असं आम्हाला वाटतंय.
वाटतं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर याच्यावरती न्याय मिळाला पाहिजे.
हातातून रक्त आलं, त्यांनी
इथे हजर होते, इथे हजर होते वासुदेव.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करा.